हाय, हॅलो, नमस्ते. तर आज आहे हरितालिका. हरितालिकेच्या दिवशी आम्ही गौरी मातेची पूजा करत असतो. तर त्यासाठी लागणारे साहित्य चला आपण बघूया आता कोणते कोणते साहित्य लागतात. त्यासाठी लागणारे साहित्य हळ कुंकू, हळद आणि अक्षिदा आणि प्रसाद, दिवा, हे हा कलसावर कलशावर मांडायसाठी दिवा, हा पूजेचा दिवा, पुन्हा हे तांदूळ कलश या तांदळावर ठेवायसाठी, गहू गहू जेव्हा आम्ही गौरी मांडतो तर हा लोटा ठेवायसाठी गहू लागतात, दूध, दही, पुन्हा दही दूध शिंपडायसाठी हे, आणि पुन्हा वस्त्र कापसाचे, हे देवाजवळ ठेवण्यासाठी पाणी, कापूर आणि हे गणपती बाप्पा, विड्याचे पान आणि सुपारी, हे ओटी, ओटीचं सामान, अगरबत्ती, धूप, माचीस, हार आणि सोळा प्रकारचे फुलं लागतात. पण आमच्याकडे सोळा प्रकारचे नाही आहेत, जेवढे मिळतील तेवढे तुम्ही पण वापरा. आम्हाला जेवढे मिळाले तेवढे घेतलं. तर आजच्या दिवशी आपल्याला सोळा सोळा प्रकारचे पानं फुलांचे आणि फळांचे बांधायचे असतात आणि व्हायचे सुद्धा असतात. तर त्यासाठी मी सोळा प्रकारचे पानं बांधलेले आहेत. सोळा प्रकारचे पानं घ्यायचे, फलां फळांचे किंवा फुलांचे. त्यामध्ये एका जुडीमध्ये सोळा पान असायला पाहिजे. तर या गौरी पूजेसाठी लागना लागणारे दोन महत्त्वाचे पानं म्हणजे आघाडा आणि केना, हे दोन पानं महत्त्वाचे असतात, तर हे व्हायलाच पाहिजे. आणि पुन्हा हा धोत्र्याचा फळ आहे, हा सुद्धा आज शंकरजीला वाहायले वाहायला जातो. आणि बेलाचे पानं आणि धुरवा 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 हे गणेशजीसाठी. तर एवढे आपण साहित्य पानं यूज करतो आजच्या पूजेसाठी. आणि नैवेद्य म्हणून फ्रूट्ससुद्धा आपण ठेवतो पाच प्रकारचे. तर अशा पद्धतीने नारळ हा प्रसाद म्हणून ठेवला जातो. तर एवढे साहित्य आपल्याला आजच्या पूजेत लागतात. तर चला मग आता पूजा करू. पुन्हा आता आपल्याला पिंड बनवायसाठी आपल्याला रेती लागणार आहे. तर साहित्यमध्ये रेतीसुद्धा लागते आणि आपल्याला गौरी माता बनवायची आहे, तर त्यासाठी ही हळद लागते. अशा दोन वस्तूसुद्धा लागतात आपल्याला साहित्यामध्ये. तर चला आता आम्ही गौरी धुतो, गौरीला पाण्यातून काढतो.
निघा निघा गौराई गौराई कली
गौराई गौराई कसी कली एक जाई जुई जुफली जुफली, हळद काढू रेती काढू निघा निघा गौराई गौराई कसी निघू एक
कली निघा निघा गौराई गौराई जाई जुई सोबती सोबती. पाच वेळा काय.
तर मी तर आता शंकरजीची रेतीची पिंड बनवत आहे. आता आपण हळदीचे गौरी माता, तर अशा पद्धतीने गौरी माता बनवली. तर हे रेतीची मी आपली शंकरजीची पिंड बनवली आणि ग आपली हळदीची हे गौरी माता बनवली. अशा पद्धतीने हे शंकरजी झाले आणि हे गौरी माता. तर अशा पद्धतीने इथंच पिंड काढून घ्यायची आणि इथून उचलून मग आपल्याला तिकडे नेऊन ठेवायचं. गौरी पूजा मांडण्या अगोदर पूर्वतयारी करून ठेवलेली होती, ती म्हणजे अशी की त्यामध्ये एक लाल कपडा आणि त्यावर एक वाटी गहू ठेवलेला होता, टाकून ठेवलं आणि त्यावर एक लोटा, लोट्यामध्ये एक रुपयाचा शिक्का टाकलेला आहे आणि त्या लोट्यावर ओम आणि स्वस्तिक असं लिहिलेलं आहे. आणि मग त्यानंतर गौरी धुवून आणल्यानंतर सरळ ती त्या ठिकाणीच मांडायची, इकडे तिकडे न ठेवता.
रितमप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली. शालूतला मोर डोळ मिटून.
तर इथं कलश मांडा घट मांडायचा आहे. तर घट मांडण्यासाठी मी इथं एक वाटी तांदूळ ठेवलेला आहे आणि इथं आता लोटा ठेवत आहे झारी आणि याच्यात नाना पाणी भरून यामध्ये एक नाणा टाकलेला आहे. यावर मी आंब्याचे पाच पानं मांडत आहे, पाच किंवा सात असे मांडू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आणि यावर दिवा ठेवायचा, याला यालाच घट म्हणतात. विसर्जन होतपर्यंत विजायला नाही पाहिजे, अखंड तेवत राहतो हा. तर आपण घटाचा दिवा उजाळून घेतलेला आहे आणि दिवेच्या शाक साक्षीने आता आपण समोरची पूजेला सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम मी गणेशजीची पूजा करून घेत आहे. त्यावर आपण विड्याचं पान आणि सुपारी गणेशजी म्हणून मी पूजा पूजन करत आहे. त्यांना चंदन लावली आणि त्यानंतर कुंकू आणि शेंदूर चढवून अक्षदा वाहून घेतली आणि त्यानंतर वस्त्र अर्पण केली, दुर्वा अर्पण केली आणि त्यानंतर फूल अर्पण करून त्यांची पूजा तिथंच संप संपन्न झाली. त्यानंतर आपण शंकरजीची आणि पार्वतीची पूजा करून घेऊया. सर्वप्रथम मी त्यांच्या दही दूध शिंपडून घेतली अशा पद्धतीने आणि दही दूध शिंपडून झाल्यानंतर त्यांना शंकरजीला शेंदूर आणि अक्षदा वाहून घेतली आणि पार्वती मातेला हळदी कुंकू वाहून घेतली. अशा पद्धतीने पुन्हा त्यांना दोघांना पण वस्त्र अर्पण केली. पहिले शंकरजीला केली, मग पर पार्वती मातेला वस्त्र अर्पण केली.
त्यानंतर पार्वती मातेला मी ओटी पार्वती मातेची ओटी भरली अशा पद्धतीने. ओटी भरून झाल्यानंतर त्यांना फूल फूल चढवून पार्वती मातेचे तिथं पूजा संपन्न केली. त्यानंतर शंकरजीची पूजा सुरुवात केली. शंकरजीच्या शंकरजींना जे सोळा प्रकारचे पानं आपण बांधलेले होते ते त्या पानांचा धागा सोडून आपण ते सोळा प्रकारचे पानं ओम नमः शिवाय म्हणून ते अर्पण केले त्यांना, सोळाही प्रकारचे पानं. आणि त्यानंतर सोळा प्रकारचे पानं वाहून झाल्यानंतर सोळा प्रकारचे फुलंसुद्धा अर्पण केली, पण तेवढे नव्हते आमच्याकडे सोळा प्रकारचे, जेवढ्या प्रकारचे होते तेवढ्या प्रकारचे मी त्यांना पानं फुलं दोन्ही अर्पण केली. सोळा प्रकारचे पानं वाहून झाल्यानंतर मी प्रसाद म्हणून ठेवलेला फळांची पूजा करून घेत आहे. फळांची, नारळाची असं सर्वांची पूजा करून घेतली. त्यांना हळदी कुंकू वाहून घेतली. त्यानंतर फुलं ठेवली आणि माझी पूजा इथं संपन्न झाली. मग त्यानंतर मी वस्त्र चढवली गौरी मातेला. पण ते वस्त्र तुम्ही अगोदरच चढवायचं जेव्हा हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर. मला उशीर झाला, मी विसरली होती. आणि त्यानंतर मग हार बांधून घेतलं मी आईच्या मदतीने. त्यानंतर ड्रायफ्रूट्सची प्रसाद पूजा संपल्यानंतर ड्रायफ्रूट्सची प्रसाद चढवली आणि त्यानंतर आई पूजा करून घेत आहेत. त्यानंतर आम्ही गौरी मातेची आरती करून घेतली अशा पद्धतीने आणि दुपारची पूजा इथंच संपन्न झाली.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची हनुमी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप. तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या.
तूच महालक्ष्मी तूच दुर्गेच रूप ग, तूच जगज्जननी महाशक्ती तूच ग. आतुरला भेटावया तुला गणराय, आतुरला भेटावया तुला गणराय. ये ग माझ्या घरी सुख घेऊन गौरी, नाद घुमू दे ग तुझ्या पैंजणाचे दारी.
ये ग माझ्या घरी.
त्यानंतर मी आमच्या कॉलनीतल्या काही मैत्रिणींना हळदी कुंकवासाठी बोलावली होती. त्या दिवशी पाच बायांनासुद्धा हळदी कुंकू दिलं जाते, त्यामुळे मी त्यांना बोलावली होती आणि हळदी कुंकू दुपारी करून घेतलं. हरितालिका किंवा गौरी पूजेचा उपवास हा सण नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा संरक्षणासाठी करतात. आज मी पण करीत आहे.
हिरा हिरा कोण प्रशंसा आलं माझ्या शरीराचे नूर. पाच झालाय, नेहमीच घेते.
आमच्यासाठी नाही आहे पाच.
ये चप्पू और प्यार का क्या कनेक्शन है?
संध्याकाळ झाल्यानंतर मी देवपूजा करून घेतली, देवाजवळ दिवा लावून घेतली. त्यानंतर तुळशी पूजा करून घेतली, तुळशी मातेला दिवा लावली आणि त्यानंतर दोन्हीकडची पूजा झाल्यानंतर गौरी मातेची पूजा करून घेतली आणि संपूर्ण कुटुंबासोबत आम्ही आरती करून घेतलं अशा पद्धतीने.
वचन मात्रे मन करणी मात्रे मन कामना पूर्ती हरितालिके. हर हर दांगी वाससी जाती यज्ञ माहेरासी ते ते अपमान पावसी यज्ञ हरितालिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाणे अधो अग्ने केली बहु उपोषणे शुभ्र व्रता कारणे. जय देवा शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. झाली लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे पूजन भावे वाळीन म्हणे. अरे कापून मी घेता खायचे बस इथे दोन मिनिट बस इथे तू पाय प्रसाद नाही पाहिजे का तुला? पाठव. घे ग बाई. घेतली का गं?
घे काय ना होत.
मी ना बी घेतली.
घे.
घे ना, नाही ना म्हणा का?
मी पण घेतली.
घे म्हटलं ना तू.
मी ना मी पण घेतली.
घ्या ना रे, डबल घेतला तर काय होते का रे? ओम नमः शिवाय.
मी ना कशी घेतली?
हम्म.
आ.
गोष्ट आहे बाई.
तर सायंकाळची पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर हा उपवास दोन्ही टाईमचा असतो, सकाळचा आणि सायंकाळचा असतो. तर सकाळी मिठाचा खाल्ला जात नाही म्हणून आम्ही फ्रूट्स खाल्ला आणि सायंकाळी आता साबुदाण्याचे वडे बनवत आहे. तर दुसऱ्या दिवशी असते गणेश चतुर्थी. गणपती बाप्पाचे आगमन असतात आणि गौरी मातेचं विसर्जन असतो. तर अशा पद्धत सुंदर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे गणपती बाप्पाची. आणि सकाळच्या कामं आवरल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि तुळशी मातेची पूजा केल्यानंतर, संपूर्ण पूजा केल्यानंतर आता गौरी मातेचं विसर्जन आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके.
गौरी मातेच्या विसर्जनपूर्वी गौरी मातेची पूजा करून हार फूल चढवून आरती केल्यानंतर प्रसाद चढवल्यानंतर स्थापना केले केलेल्या जागेवरून हलवले.
जे गौरी पूजेसाठी आम्ही फ्रुट्स ठेवलेले होते तिथं प्रसाद म्हणून, तेच फ्रुट्स आता पूजा झाल्यानंतर घेत आहोत आणि त्याची आता प्रसा प्रसाद म्हणून बनवत आहे.
टाकले.
टाकली किती? एक चम्मच टाकली पुन्हा?
हो, तेवढंच टाकायचं काय?
हो, तेवढाच टाकायचा.
दोन वेळा एक चम्मच, एक चम्मच टाकले अजून.
हो, छान छान.
ज्या फळांची आम्ही प्रसाद तयार केली ती प्रसाद गौरी मातेला चढवून गौरी मातेला विसर्जन करायला आम्ही घेऊन जातो आहे.
गौरी मातेच्या विसर्जन आम्ही आमच्या वाडीत करतोय. विसर्जनाची पूर्वतयारी अगोदरच केली होती. एका मोठ्या टबामध्ये पाणी भरून फुले टाकली फुले टाकली होती आणि त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढून घेतली होती. त्यानंतर पुन्हा आम्ही सर्वांनी पूजा करून फूल वाहून आरती केली.
जय देव जय देव जय.
त्वमेव माता पिता त्वमेव
त्वमेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
बोलो गौरी माता की जय.
माता की जय. फुलं चढ
ते ह्यात हा करते.
इथे
नाही ग त्या गौरी मातेला
एक देतो तू घे बेटा.
दगड बाप्पा आहे.
घे ना तर घे कोणता अशी पकड चिमटीत.
टाकू आता आजी आजी याला कसं टाकू?
थांब थांब अधीर आता.
त्यालाही तसंच टाकायचं.
आता तू का टाकली तसं,
तू इथं हो, ये इथे ये, इथे ये आजीजवळ
हो ये.
तू कशी टाकली तशी
हो हो.
आजीजवळ ये न तशीच टाक. हा हा
आणि इकडे तसं नाही.
मी घेतो ना.
हा ते ते आता तू पकड नाही पकडतात.
हो तूच घे ना, घे घे, मी तुला हात धरते.
हा असं करायचं खाली बघ.
हा टाक. अरे असं बुडवावं लागते.
अगोदर घट विसर्जन केले. त्यानंतर आम्ही सुपारी विड्याचे पानाचे गणपती बाप्पाचे विसर्जन केले. त्यानंतर गौरी मातेचे विसर्जन केले.
आणि जास्त झाला का? रांगोळी गेली. झाली आता काढून झाले ना.
तर अशा पद्धतीने आम्ही घरीच विसर्जन करून घेतलं. काही महिला तलावावर जातात, नदीवर जातात विसर्जन करायसाठी, पण तेच पाणी प्रदूषित होते, त्यामुळे आम्ही जात नाही. अशा पद्धतीने घरीच विसर्जन करीत असतो. आणि मग त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप केली, जे फ्रूट्स कापले तेच.
टाकू द्या ना. अरे टाकू द्या.
त्यानंतर जे गौरी विसर्जनाचं पाणी आहे ते स संपूर्ण झाडांना टाकून घेतलं अशा पद्धतीने. आमच्या गौरी मातेची पूजा इथे संपन्न झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.